परतवाडा अचलपूर या जुळ्या शहरातील भरपूर लोकांच्या प्रतिसादानंतर आता अमरावती अंबानगरीमध्ये मोठ्या थाटात असंख्य ऑपरेटर सामाजिक प्रतिनिधींच्या उपस्थितीत भव्य S C N digital control रूमचा भव्य शुभारंभ झाला.
या मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये सर्वसामान्य जनतेला माफक दरामध्ये सेवा उपलब्ध व्हावी व वाढत्या महागाईच्या या काळात सर्वसामान्य जनतेला मनोरंजनाचा थोडासा लाभ घेता यावा त्याकरिता परतवाडा येथील Surabhi cable network digital control रूमचे उद्घाटन गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अमरावती येथील राजकमल चौकातील नावंदर बिल्डिंग दुसरा माला येथे करण्यात आले. केबल टीव्हीचे अॅनालॉग नंतर डिजिटलायझेशन फेज तीनचे दोन हजार सोळा नंतर ट्रायच्या आदेशानुसार झाले. त्यानंतर अॅनालॉग प्रक्षेपण बंद होऊन डिजिटल कंट्रोल रूममधून सेटअप बॉक्स लावून डिजिटल सेवा ग्राहकास प्रदान करण्यात आली. या कालावधीमध्ये अमरावती या जिल्ह्यातील तालुका स्तरावर डिजिटल कंट्रोल रूम तयार झाल्यात, पण जिल्हासारख्या ठिकाणी डिजिटल कंट्रोल रूम सुरू करण्याचा मानस तेथील ऑपरेटरने केलेला नव्हता. म्हणून येथे बाहेर स्टेटमधील डिजिटल सेवा अमरावतीमध्ये आली व त्यांचे बॉक्स अमरावतीमध्ये लावण्यात आले. परिणामी तीन वर्षापासून सुरळीत सेवा ग्राहकांना कंपनीकडून न मिळाल्याने ग्राहक त्रस्त झाले व आपल्या जवळील ऑपरेटरला तक्रार करून थकून गेले. त्यामुळे सर्व ऑपरेटर एकत्र येऊन अमरावतीमध्येच लोकल सेवा मिळावी म्हणून एस सी एनचे संचालक विलास खडके तसेच विदर्भ डिजिटलायझेशन प्रायव्हेट लिमिटेड या दोन्ही कंपनीने अमरावती येथे डिजिटल कंट्रोल रूमची स्थापना केली व ग्राहकांना सुरळीत, सुरक्षित, उत्तम क्वालिटीची सेवा मिळणार आहे. तसेच आपल्या शहरातील प्रत्येक घडामोडींचे डायरेक्ट प्रक्षेपण तसेच इतर कार्यक्रमाचे दर्शन एस सी एन न्यूज या चॅनलद्वारे ग्राहकांना मिळणार आहे. अमरावती येथील Vidarbha digitalisation network private limited आणि परतवाडा येथील सुरभी केबल नेटवर्क यांच्या यांचा हा संयुक्त उपक्रम राबविण्यात आला आहे. या शुभ मुहूर्तावर प्रामुख्याने प्रमुख पाहुणे तुषार भारतीय तसेच अमरावती येथील प्रतिष्ठित व्यापारी वर्ग, विदर्भ डिजिटलायझेशन या कंपनीचे संचालक प्रशांत शेगोकार, प्रकाश गिडवानी, वीरेंद्र थर्डक, स्वप्नील इंगळे, विवेक शर्मा, सुनील पळसकर, सुरभी डिजिटल नेटवर्कचे संचालक विलास खडके व संचालिका सौ विशाखा खडके तसेच प्रकाश वैद्य, अंकुश जोशी, जयंत शेळके, अजय लाडोळे, शानू खान, अजय काकडे, अक्षय सगने, शंतनू रोडे, आशिष तोमर, राजेंद्र शर्मा, संजय जयस्वाल, चंद्रकांत जयस्वाल, वीरेंद्र वासनिक, नरेश जैन, अमोल साबळे, पवन शिरभाते, राहुल काकड, नदीम शहा, प्रशांत जावरकर, उमेश इखे, सचिन लाडोळे, अजय हरदे, रितेश आंबेकर, श्री पवार नागपुरे, देशपांडे, राजेंद्र जठाडे, प्रवीण घोरड, प्रवीण डांगे इत्यादींच्या उपस्थितीत या डिजिटल रूमचे उद्घाटन करण्यात आले. अजय काकडेसह Shanu Khan, S C N news, Amravati.
चांगल्या क्वालिटीचे, एकदम उत्तम क्वालिटीचे वापरते. जेव्हा इतर कंट्रोल रूम आतापर्यंत जे पिक्चर क्वालिटी आपण पाहत होतो इथे, तर जितक्या जुन्या आधीच्या कंट्रोल रूम लागलेल्या आहे पूर्वीच्या काळात, त्या एमपॅक टूच्या होत्या. एमपॅक फोर तेव्हा निघालेच नव्हतं. आता जे आपण बॉक्स पण आपल्या घरी जे होते एमपॅक टूचेच बॉक्स होते आणि त्या त्याच्यानंतर कन्व्हर्शन होऊन एमपॅक फोर निघालेला आहे. आपली आपली जी कंट्रोल रूम लागलेली आहे एमपॅक फोरमध्ये लागली आहे, टूमध्ये नाही आहे. पण त्या टू आणि फोरच्या क्वालिटीमध्ये खूप पिक्चर क्वालिटीमध्ये फरक आहे. तो एक फरक तो पण जाणवणार आहे ग्राहकाला. आणि आतापर्यंत जे नेटवर्क आपण अमरावती जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचं ठिकाण असून इथे कंट्रोल रूम नव्हती आणि बाहेर दुसऱ्या स्टेटमधून किंवा दुसऱ्या जिल्ह्यामधून इथे चॅनल्स फायबरमधून किंवा रेलटेलमधून किंवा बँडविथच्या थ्रू इथं आपण चॅनल इथं इनपुट मिळत होतं आणि त्यातून ट्रान्समीटर आपण लावून रिट्रान्समिशन करून लोकांपर्यंत पोहोचत होतो. यांना त्रास जरी काही ग्राहकांना झाला बा हे चॅनल आपल्या चांगल्या क्वालिटीचे दिसत नाही किंवा काही नाही, तर ते जो लोकल ऑपरेटर होते त्यांच्यावर त्यांचा जोर राहत होता की कारण की पैसे मागायला जो ऑपरेटर जाते त्यांच्याचकडे ते रोष व्यक्त करत होते की बा आम्हाला हे चॅनल का दिसत नाही, हे का हे का बरं बंद आहे, हे मागचं उचलून पुढे का बरं टाकलं. यांच्या हातात इथे पण काही नव्हते. जे मोठ्या कंपनीचे इथे प्रतिनिधी होते ते मॅनेजर किंवा खालच्या कॅटेगरीचे किंवा वरचे हायर मॅनेजर, सिनियर मॅनेजर असे तो मालकापर्यंत किंवा कंट्रोल रूमच्या मालकापर्यंत ते त्यांची गोष्ट ग्राहकाची जी हाक होती ते पोहोचत नव्हती. इथे लोकल कंट्रोल रूम आता अमरावतीमध्ये झाल्यामुळं प्रत्येक डायरेक्ट मालकाशी आणि कंट्रोल रूमची संबंध ग्राहक टू ऑपरेटरने जरी सर्व्हिस नाही दिली तरी ते इथला आमचा लँडलाईन नंबर राहील, ते सर्व्हिस त्यांना डायरेक्ट आम्हाला पण फोन करून बा हे चॅनल बंद झालं, याचा आवाज बरोबर नाही आहे, ते आम्ही इथं तुरंत तेव्हाच तेव्हाच्या तेव्हा आम्ही ते दुरुस्त करून ते त्या ठिकाणी व्यवस्थित आम्ही ते क्वालिटी दाखवू. इथे इतकं चॅनलच्या इतक्या step step by step step by step वर जाळेपर्यंत त्या ग्राहकाला सर्व्हिस मिळत नव्हती. आता इथे लोकल एका हाकेवर आमचे कंट्रोल रूम रेंज पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर कोणी फोन करून किंवा प्रत्यक्ष जरी आला तरी आम्ही त्यांची इथे सर्व्हिस देऊ आणि त्यांना क्वालिटी पण पिक्चरची देऊ, सेवा पण चांगली देऊ, चॅनल पण आधीचे जे मिळत होते ती ज्या पैशामध्ये जितके समजा तीनशे रुपयामध्ये अडीचशे रुपयामध्ये जेवढे चॅनल मिळत होते त्यापेक्षा जास्तीत जास्त चॅनल आम्ही दाखवायचा प्रयत्न करू आणि ब्रेक न घेता पुन्हा त्याच्यात काही विराम न घेता आणि स्पष्ट क्वालिटीचे चॅनल आम्ही त्यांना ग्राहकांना सेवा देऊ.
SURABHI CABLE NETWORK Paratwada और V C N Vidarbha cable network Amravati, इन दोनों ने हमने मिलके कंट्रोल रूम की सोच रखे, उसके बाद में उस, उसमें हम कामयाब भी हुए। कारण ये था कि हम बड़ी कंपनियों से जुड़े हुए हैं, उसके बावजूद सर्विस नहीं मिलना, पैसे देने के बाद में कस्टमर का रिचार्ज बार बार दस छः पैकेज होंगे तो दो पैकेज उसमें रिचार्ज होते तो चार नहीं होते, फिर चार करने जाओ दूसरे दिन तो फिर दो गायब हो जाते। ऐसा करते करते त्रस्त हो गए केबल वाले कहने के।
देखिए, हमारे कस्टमर ऐसे त्रस्त होते चले गए। उसके बाद में फिर स्टील होना और उसके बाद में हमारे ऊपर बिना कारण बैकलॉग निकालना, जो हमने पैकेज बोले नहीं है वो कस्टमर को अपने आप जोड़ना, ये बहुत सारी परेशानियों से हमने निजात पाने के लिए आखिर हमने एक ही बात सोची कि हम अपना कंट्रोल खोलेंगे और वो हमने खोल लिया। आज जनता का आशीर्वाद ही समझिए कि हम कामयाब हुए हैं, क्योंकि उनका साथ हमारे लिए सबसे बड़ा है और हम उनके साथ में रह के बिजनेस करना चाहते हैं। और उसके उसके बाद।
आज अमरावती जिल्ह्याच्या आणि अमरावती शहराच्या डिजिटल क्षेत्रामध्ये मानाचा तुरा आज खोवल्या गेलेला आहे. एस सी एन आणि व्ही सी एन मिळून या क्षेत्रामध्ये एक नवीन इतिहास घडवण्याचं काम हे करतात आहे. खरं पाहिलं तर आता मनोरंजन असेल किंवा माहिती तंत्रज्ञान असेल, यासाठी म्हणून केबल नेटवर्कचं खूप महत्त्वपूर्ण योगदान आहे आणि ते योगदान पूर्ण करण्यासाठी, ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी म्हणून हे दोघंही मंडळी एकत्र येऊन अतिशय चांगलं प्रसारण देणार आहे. ते क्वालिटीचं असणार आहे आणि नेहमी नेहमी ब्रेक होणे, नेहमी नेहमी लाईन जाणे, याच्यातून या अमरावती जिल्ह्यातल्या सर्व लोकांना मुक्ती मिळणार आहे. मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा या सगळ्या विश्वस्तांना देतो की आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने आहे. त्यांनी खूप चांगलं लोकांना चित्र दाखवावं, सुस्पष्ट दाखवावं की जेणेकरून या ठिकाणचा जो नागरिक आहे, या जिल्ह्यातला जो नागरिक आहे, या चारशे गावाचा जो नागरिक आहे तो अतिशय आनंद लुटून मनोरंजन करून घेईल.
Vidarbha digitalising network private limited आणि SURABHI CABLE NETWORK यांच्या संयुक्त विद्यमानं हा जो नवीन आ, उपक्रम आपण केबल ऑपरेटरसाठी सुरू केलेला आहे, याच्यामध्ये नेमक्या सर्वसामान्यांना कुठल्या सुविधा आपण देणार आहात?
सर्वसामान्य लोकांना जे केबलमध्ये प्रॉब्लेम यायचे, कोणाला पॅकेज मारल्यानंतर त्यातले जे पे चॅनल होते त्यातले चार चॅनल चालू व्हायचे, सहा चॅनल चालू नाही व्हायचे, तो प्रॉब्लेम आमच्या नेटवर्कमध्ये राहणार नाही. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या जो विषय केला आपण की प्रत्येक त्यांचे बऱ्याच कंपन्यांचे पॅकेज हे तीनशे, चारशे, पाचशे या पद्धतीचे होते. आम्ही लोकांना परवडल या प्रकारचे पॅकेज आम्ही लोकांना देणार आहोत. या केबलच्या माध्यमातून लोकांना चांगली सुविधा मिळावी हाच आमचा एक उद्देश राहणार आहे.
केबल नेटवर्क पिछले पच्चीस सालों से अचलपुर तहसील में अपनी सेवाएं दे रहा है। इन्होंने बड़ी हिम्मत के साथ में जब बड़ी बड़ी कंपनियां वहाँ पर थी तो उनके खिलाफ में एक एशियन डिजिटल करके अचलपुर तहसील में एक नवा उपक्रम शुरू किया था।
आज उस उपक्रम का नया रूप होते हुए बड़े बड़े आज अमरावती में नया उपक्रम फिर से डालने जा रहे हैं। इस एशियन डिजिटल के इस नए उपक्रम को हमारे परतवाड़ा केबल नेटवर्क और सभी की ओर से हम बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं देता हूँ तथा विलास भाऊ का अभिनंदन करता हूँ।